काँग्रेसचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी तुम संघर्ष करो, हर्षवर्धन साहब तुम संघर्ष करो, नाना भाऊ पटोले तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय कपाशीला भाव
विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
कर्जमुक्ती कर्जमुक्ती
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज 3 मार्च रोजी आमचे नवनिर्वाचित प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या आदेशामुळे, तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी यांच्या आदेशामुळे, खरगे साहेबांमुळे आज आम्हाला आदेश आला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की 3 मार्च रोजी एक दिवसीय लक्ष उपोषण आपण केलंच पाहिजे. कारण की या शासनाने दिलेले आश्वासन आज उलटून 3 महिने झाले, परंतु आज कुठलंही आश्वासन यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. कारण यांचं आश्वासन असं होतं की बा पहिल्याच कॅबिनेटमध्ये आम्ही कर्जमुक्ती करणार, परंतु त्यांनी कर्जमुक्ती तर केलीच नाही, पण त्या लाडक्या बहिणीचे मतं घेतले. 2100 रुपये आम्ही त्यांना देणार असं आश्वासन दिलं होतं. त्यापैकी त्यांनी 9 लाख महिलांचा आज हक्क हिरावून घेतला आणि महिलांना पूर्ण देशामध्ये महिलांवर किती अत्याचार होत आहेत. मसास गावासारखे एक चांगला प्रतिष्ठित सरपंच की त्याचे वैयक्तिक स्वतःचं काम आणि नेतृत्व चांगलं असताना त्यांना निर्घृण हत्या करण्यात आली. त्या लोकांवर सुद्धा आजपर्यंत काही कारवाई होत नाही. तसंच नाही तर तिथल्या मंत्र्यांवर सुद्धा आजपर्यंत राजीनामा दिला जात नाही. तसंच आपल्या महिला केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलींचं जर छेडछाडी होत असेल तर तुमच्या आमच्या काय, हे जर महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. नैतिक जबाबदारी म्हणून सर एका मंत्र्याच्या मुलींवर अत्याचार होत असताना तर एवढा अत्याचार सहन आम्ही करू शकणार नाही. पक्ष कोणताही असो, परंतु महिलाचा आदरभाव केला पाहिजे. महिलांचा आदरभाव करून त्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत हे चालणार आहे तोपर्यंत आम्ही सहन करून घेणार नाही. महिलांवर मणिपूरमध्ये सुद्धा बघा कसा हाल झाले, मग कोल्हापूरला झाले, पुण्याला झाले, बादलपूरला झाले, आता स्वतः मंत्र्याच्याच मुलीवर झाले तर आपण सुरक्षित आहात का? देशातली जनता सुरक्षित आहेत का? असा हा प्रश्न जनता आम्हाला विचारते. आणि सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, कपाशी CCI खरेदी बंद केली तर मूग नाही, सोयाबीन नाही, तूरचा भाव 6,000 रुपये झाला. कपाशी 6,000 रुपये महाविकास आघाडी असताना 14,000 रुपये कपाशी महाविकास आघाडीने खरेदी केली होती. आज शेतकरी सुखी नाही, सगळी जनता त्रस्त झालेली आहे. आमचा असं आमच्या नेत्यांचा आदेश आहे की बा शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी तुम्ही लढा करा, रस्त्यावर उतरा, तुम्ही कोणत्याही गोष्टीला मागे डगमगू नका, जे होईल त्याला सामोरे जा. आमच्या राहुलजींच्या, हर्षवर्धन साहेबांच्या, आमचे बाळासाहेब प्रदीप पवार यांच्या सगळ्याच्या आदेशामुळे आज एक दिवशी लक्ष उपोषण होतं, हे पार पडलं. सगळ्यांचं अनमोल किंमत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पूर्ण कमिटी, आमचे किरण पाटील असतील माजी तालुका अध्यक्ष, आमचे उलच्या भाऊ असतील, राजू सर असतील, आमचे धीरजभाई ठाकूर असतील, आमचे मामा भादानी मामा, आमचे पाहुणे बुवा राजू नाईक, तसे आमचे ST Patil सुद्धा इथे येऊन गेले होते. आतापर्यंत ते सुनील घुगे आणि आमचे संपूर्ण टीम तालुक्यातील अतिशय चांगले सपोर्ट केला, सगळ्यांनी परिश्रम घेतले आणि आजचा कार्यक्रम आमचा यशस्वी केला. त्याबद्दल सर्वांचा सुद्धा मी तालुक्याच्या वतीने आभार मानतो. आणि जनतेचा आज आम्ही पाहिलेला जो रिस्पॉन्स आहे, जनता अतिशय तळमळाने भूमीच्या देठापासून बोलते की आम्ही खूप पाप झालेला आहे. कारण हे जे सरकार आहे, हे सरकार मतं चोरणारं सरकार आहे. हे मता जनतेच्या मतावर निवडून आले शासन नाही आहे, सरकार नाही आहे. हे मतं चोरून हे सरकार झालेलं आहे. कारण त्यांनी मतावर डोला मारला आणि चोरी करून हे आमदार खासदार झाले आणि महाराष्ट्रामध्ये यांनी सरकार स्थापन केलं. यांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे Jamner तालुक्याच्या वतीने.